काँग्रेसची तोफ भाजपच्या गोटात, गोपाळ लहांगे यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश. नाशिक. गोपाळ लहांगे, माजी सभापती, इगतपुरी पंचायत समिती यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर यांच्या उपस्थितीत आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. गोपाळ लहांगे यांच्या भाजप प्रवेशामुळे नाशिक तालुका स्तरावर काँग्रेसला पडलेले हे मोठे भगदाडच म्हणावे लागेल. गोपाळ लहांगे यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे अण्णा शिवाजी पवार, इगतपुरी मंडळ अध्यक्ष यांनी आपल्या कार्यालयात सर्व महिला पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांसह लहांगे यांचा स्वागत सन्मान केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी लहांगे यांनी महाराष्ट्र माझा न्यूजला आपली प्रतिक्रिया दिली.
गोपाळ लहांगे, माजी सभापती, पंचायत समिती इगतपुरी आणि काँग्रेस पक्षाचा प्रदेशचा आदिवासी विभागाचा प्रदेश उपाध्यक्ष.
सर, आपण काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश करत आहात. काँग्रेस सोडण्याचं कारण काय?
सर्वात महत्त्वाचं की देशामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा यांनी एक देशातील आम जनतेला सुटकेचा निश्वास म्हणावा लागेल की काही वर्षे पारतंत्र्यात, भारत स्वतंत्र झाल्यानंतरही बरेच वर्षे पारतंत्र्यात काढावा लागले आणि त्यानंतर ही दोन्ही ही जोडी या ठिकाणी देशाचं नेतृत्व त्यांनी हातात घेतल्यानंतर आम जनतेला एक सुटकेचा निश्वास सोडून या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी दिसतंय. आणि दुसरी सर्वात एक महत्त्वाची गोष्ट की काँग्रेस पक्षामध्ये मी 30 वर्षे काम करून एकनिष्ठपणाने काम केलं, परंतु पदरामध्ये निराशाच आली. कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी मला वागणूक जिल्हा पदाधिकारी असतील, प्रांतिक पदाधिकारी असतील किंवा तालुक्यातले पदाधिकारी असतील, कुठल्याही प्रकारचे वागणूक या ठिकाणी वरिष्ठांनी न दिल्यामुळे आणि माझा पूर्ण विश्वास या ठिकाणी आदरणीय नरेंद्रभाई मोदी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनामध्ये आता आदरणीय देवेंद्रजीभाई फडणवीस चांगल्या पद्धतीचं काम करतायत, गोरगरीब जनतेला सर्वांना विश्वासात घेऊन काम करतायत. सर्वात महत्त्वाचं शेड्यूल कास्टला चांगल्या पद्धतीच्या योजना या ठिकाणी राबवून या ठिकाणी एक एक आधार म्हणून, एक कुटुंब प्रमुख म्हणून महाराष्ट्राचं एक चांगल्या प्रकारचं काम करतात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी मी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आता स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहात. आता या निवडणुकीमध्ये आपण इच्छुक उमेदवार आहात काय?
पक्ष जी जबाबदारी देईल, पक्ष संघटन बांधणीसाठी, पक्ष वाढवण्यासाठी इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघ हा मुंबईच्या अतिशय जवळ असलेला मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी जे बीजेपीचं खऱ्या अर्थानं जिथं मूळ असायला पाहिजे होतं ते मूळ पाहिजे त्या प्रमाणामध्ये तिथं रुजलं न गेल्याने आणि कार्यकर्त्यांना पाहिजे ते बळ न मिळाल्याने या ठिकाणी मला पक्षाची जबाबदारी दिली. सर्वात माझं एक महत्त्वाचं विजन आहे की पक्ष संघटना बांधणी आणि स्थानिक ग्रास लेवलवरती प्रत्येक घटकापर्यंत जाऊन बीजेपी सरकारच्या केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल ह्या योजनांची अतिशय प्रखरतेने मांडणी करून या पक्षामध्ये जास्तीत जास्त सभासद वाढवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. पक्ष जो नियम मला जो आदेश देईल किंवा पक्ष माझ्यावर जी जबाबदारी देईल ती प्रामाणिकतेने या ठिकाणी का पेलवण्याचं काम या ठिकाणी मी आमच्या महिला भगिनी असतील किंवा आमचे तालुका मंडल अधिकारी असतील किंवा बीजेपीचे जे पदाधिकारी असतील, जिल्हा पदाधिकारी असतील, तालुका पदाधिकारी, सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी काम करण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
मी दीपा राय कंदोखरीवार, मी आता तालुका अध्यक्ष आहे आणि मला एकच दादांना सांगायचं का दादांनी आमच्या पक्षात प्रवेश केला आणि दादांनी खरंच पक्ष खूप चांगला निवडलाय. आणि दादा, मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की सबके साथ सबका विकास हा जो आमचा नारा आहे हा तुम्ही लक्षात राहू द्या आणि सगळ्यांचा विकास आपल्याला कसा करता येईल ते बघा.
मी अण्णा पवार, इगतपुरी मंडल अध्यक्ष आहे. आज आम्ही गोपाळदादा यांचा प्रवेश झाला काल, त्यांच्या सत्कारासाठी इथं जमलेलो होतो.
दादांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यामुळे त्यांचा सत्कार करण्यासाठी आपण त्यांना आमंत्रित केलेलं होतं.
हो, सत्कार करण्यासाठी. हो हो. काल आम्ही पक्ष कार्यालयामध्ये बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली सुनील बच्चाव सर जिल्हा अध्यक्ष, आमची पूर्ण BJPची टीम आणि गोपाळदादा लांडगे यांच्याबरोबर असलेले 100, 150, 200 लोक काँग्रेसमधनं काल BJPमध्ये प्रवेश केला. आम्ही त्यांचं स्वागत केलं आहे आणि तालुक्याची ताकद वाढवण्यासाठी दादा आमच्याबरोबर आता BJPमध्ये आलेच आहे. आम्ही पण सर्व पदाधिकारी दादांबरोबर व्यवस्थितरित्या काम करू.
यावेळी कैलास चौधरी जिल्हा नेते, पल्लवीजी शिंदे जिल्हा सरचिटणीस, दिया राय महिला आघाडी तालुका अध्यक्ष, सुनीताजी सिंगल तालुका उपाध्यक्ष, भाऊसाहेब बदादे जिल्हा अध्यक्ष आदिवासी विकास संस्था, मुकुंद साळवे सर, केतन विस्पुते तालुका उपाध्यक्ष, पोपट लहांगे, अनिलजी चौधरी तालुका चिटणीस, योगेश क्षीरसागर भारतीय जनता पार्टी सरचिटणीस सह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.